What is suicidal tendency? Is basically you losing hope of living, a wish to live.
Hopeless. I feel hopeless.
Hopeless. Correct. That is what it is.
आणि ते पण तसंच झालंय की हल्ली इतकी सवय झाली आपल्याला की जे पाहिजे ते मिळालं पाहिजे, पाहिजे तेव्हा मिळालं पाहिजे आणि पाहिजे तेवढं मिळालं पाहिजे.
Hopeless.
हे ठीक आहे, पण ह्या सगळ्याच्या पुढे च जोडला जातो.
That is the problem.
तो च जो आहे ना, तो ह्या पिढीचं फार नुकसान करतो. की आईवडिलांनी माझ्यासाठी हे केलंच पाहिजे. माझ्या नवऱ्यानी मला मला जर असं वाटतं की सेपरेट राहायचं आहे तर माझ्या नवऱ्याने, आणि हे हल्लीच्या मुली पण करतात हां, मी सुद्धा हे बोलते की मला लगेच वेगळी जागा पाहिजेच, मी आईवडिलांबरोबर नाही राहणार.
<laughs>
आणि मग जर तो असं म्हणाला की मग आपल्या दोघांनी जॉब करणं आवश्यक आहे, नाही तर मग EMI भरून आपल्याला घरात काय शिल्लक राहणार, तर मग तो माझ्या पैशाच्या मागे आहे. This is a very confused state of mind.
Correct.